शेतकरी मित्रांनो, इथे गहू आर के पंचावन्न आपण बघत आहात. आर के पंचावन्न हा गहू जो आहे हा नरम पोळीसाठी सर्वात उत्तम आहे आणि ॲव्हरेजला पण चांगला आहे. तर या गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो गहू आहे हा ॲव्हरेजला वीस क्विंटलपासून चाळीस बेचाळीस क्विंटलपर्यंत पण जातो. फक्त एकच आहे की वैशिष्ट्य की जास्तीत जास्त याचं बियाणं आपल्याला याच्यात टाकावं लागते. तर हा एकरी आपण साधारणतः सत्तर किलो टाकलेला आहे आणि ह्या ज्या पाट्या आहेत ह्या चार फुटाच्या आतमध्ये आहेत आणि त्यात सात ओळी घेतलेल्या आहेत नऊ नऊ इंचाच्या गव्हाच्या आणि बाजूला दीड फुटाचा वरम आहे भिंत. अशा प्रकारे आपण इथं पेरलेलं आहे. तर यात आपल्याला हे जे क्षेत्र आहे हे एक एकर क्षेत्र आहे आणि या एक एकरामध्ये आपण इथं गहू आर के पंचावन्न पेरलेला आहे ट्रॅक्टरने, आपण बघू शकता. आणि याला दोन पाणी झालेली आहेत. आता तिसरं पाणी आपण याला देणं चालू आहे, परंतु आपण तुषारनं न देता दोन पाणी तुषारने दिले, परंतु हे पाणी आपल्याला इथं पाटपाणी द्यायचं आहे. तर त्यासाठी आपण पाटपाणी चालू केलं आहे. तर आपण बघू शकता इथं हे पाईप लावलेले आहेत आणि या पाईपाला जे आहे ते आपण छिद्र पाडले आहेत. तर अशा प्रकारे छिद्र पाडून पाटपाणी आपल्याला इथं चालू आहे, परंतु आता लाईट गेलेली आहे. तर इथपर्यंत हे बघा इथपर्यंत झालेलं आहे. ह्या जे पाट्या आहे ह्या पूर्ण भिजलेल्या आहेत, आपण बघू शकता. हा पूर्ण भिजलेला आहे. हे बघा, ह्या ओल्या आहेत पाट्या, ह्या भिजलेला आहे आणि इथपर्यंत हे सर्व पाट्या इथे भिजलेल्या आहेत. फक्त हा भाग आता इथं कोरडो पाणी द्यायचा राहिलेला आहे, हा कोरडा भाग. तर हा इथे देणं चालू आहे, परंतु इथे आता लाईट गेली. लाईट गेल्यामुळे आपल्याला इथं थोडा वेळ थांबावं लागेल आणि आपण इथं छिद्र असल्यामुळं आपोआप सर्व पाट्यामध्ये पाणी हे आपल्याला देणं शक्य होणार आहे. तर इथं बघू शकता आपण हे छिद्र आहेत पाईपाला, हे अशा प्रकारे इथं असे छिद्र आहेत. इथं असे छिद्र पाडलेले आहेत आपण अशा प्रकारे आणि इथून पाणी येते. हे प्रत्येक पाटीमध्ये एक एक छिद्र आपण तयार केलेलं आहे अशा प्रकारे. आणि याला सुरुवातीला दहा सव्वीस सव्वीस तीन गोणी एकरी, त्याच्यानंतर दुसऱ्या पाण्याच्या वेळेस युरिया दोन गोणी फेकून दिलेला आहे. आणि आता इथं कुठलंही खाद्य न देता फक्त पाणी चालू आहे. आणि पेरणीनंतर साधारणतः पंधरा दिवसांनी साधारणतः आपण याला तणनाशक मारलं आहे. आणि तणनाशक मारल्यानंतर तिथून सहा दिवसांनी एम पंचेचाळीस आणि क्लोरोपायरिफॉस चाळीस ग्राम चाळीस मिली पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारलेला आहे, जेणेकरून पिवळा पडलेला गहू जो आहे तो हिरवा झालेला आहे. आणि आता याचं पाण्याचं नियोजन चालू आहे.